Hi everyone, Akshay Pujari this side आणि आजच्या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे एक अशी Reversal Strategy जी वापरून आपण खूप छोट्या कॅपिटलपासून खूप मोठी वेल्थ क्रिएट करू शकतो. उदाहरणच द्यायचं झालं तर अगदी पन्नास हजारच्या गुंतवणुकीपासून पाच ते सहा लाख रुपयांचा कॉर्पस बनवू शकतो. आणि असा मोठा कॉर्पस बनवून देणारी कंपनी मला दोन हजार एकवीसमध्ये कशी मिळाली होती हे आपण बघणारच आहे. पण त्याचसोबत अशी सुपर गेन्स देणारी कंपनी आपण आज कशी शोधू शकतो, ती शोधण्यासाठी नेमके पॅरामीटर्स काय असतात हे सुद्धा आपण बघणार आहे. चला तर मग मेजर लर्निंग्सकडे जाऊया आणि या लर्निंगची सुरुवात करूया एक रिअल लाईफ एक्झाम्पलने. तर तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसतोय एक स्नॅपशॉट जे दोन हजार एकवीस सालचं ट्विट आहे, सात जून दोन हजार एकवीस या तारखेचं. आणि यामध्ये आपण आयडेंटिफाय केलेली होती एच एस सी एल ही कंपनी म्हणजेच हिमाद्री स्पेशल केमिकल्स लिमिटेड. आणि या कंपनीची किंमत जी आहे, या कंपनीच्या स्टॉकची जी किंमत आहे ती त्यावेळेला पन्नास ते सत्तर या झोनमध्ये होती. आणि इथून ही three times to seven times म्हणजे थ्री एक्स टू सेवन एक्सची ग्रोथ देऊ शकते अशा पद्धतीचा ॲनालिसिस किंवा अशा पद्धतीचा ओव्हरव्ह्यू आपण त्यावेळेला मांडलेला होता ट्विटरवरून. त्या ट्विटमध्ये जो स्नॅप आहे चार्टचा तो इथे आता मी ओपन केला आहे आणि यामध्ये तुम्ही क्लिअरली बघू शकता की दोन हजार सोळा साली अशाच पद्धतीचं एक ॲक्युम्युलेशन या कंपनीने केलेलं होतं आणि त्यानंतर जवळजवळ नऊशे पर्सेंटची मूव दिलेली होती स्टॉकने, ती सुद्धा रफली इन टू इयर्स. आणि याच पद्धतीचा सिमिलर पॅटर्न आणि ॲक्युम्युलेशनचे व्हॉल्यूम्स आपल्याला दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा दिसले आणि त्या बेसवरती आपलं म्हणणं होतं की three times to seven times या कंपनीची प्राइस ग्रो होऊ शकते. आणि आता आपण बघतो एच एस सी एलची प्राइस हिस्ट्री दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतची. आणि इथे as you can clearly see चोपन्न रुपयाच्या आसपास ज्या प्राइस पॉईंटला आपण आयडेंटिफाय केलेला होता त्यानंतर स्टॉक हायर हायची सिरीज जी आहे मंथली चार्टमध्ये ही कंटिन्यू करत आज ट्रेड करतोय सहाशे छप्पन्न रुपयांना, म्हणजेच पन्नास रुपयाला ॲक्युम्युलेट केलेला स्टॉक जो आहे तो सहाशे रुपयांपेक्षा सुद्धा जास्त किमतीला ट्रेड करतोय. आणि या स्टॉकमुळं वेल्थ क्रिएशन जे झालं एक्स्ट्रॉर्डिनरी, हे तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता, ते म्हणजे बावन्न हजार रुपयाची जी गुंतवणूक आहे, एक हजार क्वांटिटी या स्टॉकची दोन हजार एकवीसमध्ये जी बाय केली होती त्याची आज व्हॅल्यू आहे जवळजवळ सहा लाख छप्पन्न हजार नऊशे रुपये, म्हणजेच क्लिअरली सहा लाख चार हजारचं कॅपिटल ॲप्रिसिएशन आहे. हे झाले ॲक्च्युअल गेन्स. जर ही हजारची क्वांटिटी आहे ती त्या दिवसापासून म्हणजे आठ नऊ जूनपासून आजपर्यंत पूर्ण होल्ड केली असेल तर. पण रिअल पोर्टफोलिओमधल्या फिगर्स थोड्याशा वरखाली असू शकतात, कारण काय होतं जेव्हा ॲक्च्युली अशा पद्धतीचा स्टॉक बाय केला जातो तेव्हा what I prefer is me partially gains book करत जातो. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये मी काही प्रॉफिट बुक केला, त्यानंतर मी तीनशे नव्वदच्या आसपास थोडंफार प्रॉफिट बुक केलं, त्यानंतर पाचशे चाळीसच्या आसपास थोडंफार प्रॉफिट बुक केलं, so on and so forth. त्यामुळे रिअल गेन्स जे आहेत ते अगदी सहा लाख चार हजार नाही म्हणलं तरी सुद्धा चार ते पाच लाखाच्या आसपासचे तर नक्कीच असू शकतात, that too with limited risk. आणि अजून एक इंटरेस्टिंग इन्साईट म्हणजे फक्त एवढाच गेन झाला आहे का कॅपिटल ॲप्रिसिएशनचा, तर नाही, तर या गुंतवणुकीमधून थोडाफार डिव्हिडंड सुद्धा प्रत्येक शेअर होल्डरला मिळाला आहे, जो थोडाफार व्हेरी करू शकतो depending upon the number of units held. आणि त्यापेक्षा अजून एक महत्त्वाचा इन्साईट म्हणजे जर आपण गेल्या चार ते पाच वर्षाची हिस्ट्री बघितली तर निफ्टीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली होती, निफ्टी इंडेक्स असेल किंवा ई टी एफच्याद्वारे, त्यांचे गेन्स होते one seventy two percent, whereas या स्टॉकने आपल्याला सिक्स एट्टी पर्सेंटच्या आसपास रिटर्न दिले. म्हणजे एक आउट परफॉर्मिंग स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केल्यामुळे आपल्याला जवळजवळ सहा पट जास्त रिटर्न मिळालेत एका ॲव्हरेज इन्व्हेस्टरपेक्षा सुद्धा. तर एच एस सी एल सारख्या कंपनीचं उदाहरण आपण यासाठी बघितलं जेणेकरून तुमची एक बिलीफ सिस्टीम डेव्हलप व्हावी आणि तुमच्यासाठी हे क्लिअर असावं की तुमच्या माझ्यासारखा रिटेल इन्व्हेस्टर, छोटा ट्रेडरसुद्धा खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी गेन्स आणि प्रॉफिट्स कमवू शकतो जर व्यवस्थित डिसिप्लिन आणि व्यवस्थित प्रोसेस फॉलो करून गुंतवणुकीची जर्नी आपण पुढे नेली तर. आणि एच एस सी एल हे फक्त एक प्रायमा फेसिया उदाहरण झालं, पण असे कित्येक स्टॉक्स आहेत ज्यांनी खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी गेन्स दिलेत आणि विथ बेअर मिनिमम रिस्क खूप मोठे मोठे रिवॉर्डसुद्धा मिळवून दिलेत. त्यातलंच एक उदाहरण सांगायचं झालं तर युनियन बँकेचा स्टॉक तुम्ही बघू शकता. याचा चार्ट आपण आयडेंटिफाय केला होता जून दोन हजार एकवीसमध्येच, जेव्हा या स्टॉकची किंमत पस्तीस रुपयाच्या आसपास होती, पस्तीस रुपये पासष्ट पैसे टू बी प्रिसाईज. आणि इथे एक मस्त R S I divergence plus trendline break दिल्यानंतर डिमांड झोनमधून स्टॉकने एक चांगला सपोर्ट मिळवला होता आणि त्यानंतर स्टॉक सरळ सरळ टू फिफ्टी एट पर्सेंट वर गेला आहे, म्हणजेच पस्तीस रुपयांपासून एकशे साठपर्यंत गेला. त्यानंतर सध्याची जी किंमत आहे ती एकशे सत्तावीस ते एकशे तीसच्या घरामध्ये, कारण स्टॉक थोडासा करेक्ट सुद्धा झालाय. सो दोन वर्षामध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठावन्न किंवा अडीचशे टक्क्यांनी आपली वेल्थ वाढवणं हे शेअर मार्केटमध्ये खरोखर पॉसिबल आहे, पण यासाठी व्यवस्थित पेशन्सची आणि क्युरियस माइंड जे अभ्यास करण्यामध्ये बिलीव्ह करतं, जे रिसर्च करण्यामध्ये बिलीव्ह करतं, अशा माइंडची गरज आहे. हे सोडून सुद्धा उदाहरणं आहेत, जसं की ग्रॅन्युअल्स आहे जे बारा मेला आपण तीनशे अठ्ठ्याण्णवच्या आसपास आयडेंटिफाय केला होता. त्यानंतर विप्रोचा जर चार्ट तुम्ही बघितला, यावरती डिटेल्ड व्हिडिओ केला होता मी, जेव्हा विप्रोची किंमत तीनशे ऐंशी रुपयाच्या आसपास होती, तिथून स्टॉक कोणत्या लेवल्सला गेला तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. रिसेंट एक्झाम्पल आहे लक्ष्मी ऑर्गॅनिक या चार्टचं सुद्धा, याची सुद्धा किंमत दोनशे चौऱ्याहत्तर वरून खूप चांगल्या लेवलला गेली होती आणि त्यानंतर स्टॉक थोडासा सध्या करेक्ट झालेला सुद्धा आपल्याला दिसतोय. सो हे झालं आत्तापर्यंत आयडेंटिफाय केलेल्या स्टॉक्सचं. पण आता यापुढं जर आपल्याला असे स्टॉक आयडेंटिफाय करायचे असतील तर नेमकं काय करायला हवं हे आता आपण बघूया. मुळात आजच्या व्हिडिओमधून आपण फोकस करतोय रिव्हर्सल स्ट्रॅटेजीवरती. आणि ही रिव्हर्सल स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर युजली एखादा स्टॉक किंवा सिक्युरिटी ज्या वेळेला मूव्ह करते तेव्हा अशा पद्धतीचा एक चांगला अपट्रेंड असतो. त्यानंतर स्टॉक थोडासा डाऊन साईडला जाऊन परत आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करतो थोड्याशा रिट्रेसमेंट नंतर किंवा पुलबॅक नंतर. तर थोडक्यात या रिव्हर्सल स्ट्रॅटेजीमधून आपण फोकस करायचा काय प्रयत्न करतोय, तर ज्या वेळेला स्टॉक आपली रॅली सुरू करतोय आणि रॅलीचा फर्स्ट लेग संपवतोय, याला आपण झिरो टू वन he step म्हणूया. त्यानंतर स्टॉक थोडासा खाली येतो, एक पुलबॅक दाखवतो किंवा करेक्शन दाखवतो, कारण कदाचित त्यावेळेला ओव्हरऑल मार्केटमध्ये सुद्धा करेक्शन आलेलं असू शकतं. म्हणजेच निफ्टीसुद्धा डाऊन आहे, इंडायसेस डाऊन आहेत, बऱ्याचशा इंडस्ट्रीज सेक्टर डाऊन आहेत, त्यासोबत आपला स्टॉकसुद्धा खाली येतो. त्यानंतर एक चांगला ब्युटिफुल स्ट्रॉंग असा बेस बनवतो आणि हा बेस तयार झाल्यानंतर स्टॉक परत जी आपली अपवर्ड जर्नी आहे ती कंटिन्यू करतो आणि ही जी जर्नी ही असते जवळपास वन पॉईंट सिक्स या पॉईंटपर्यंत. म्हणजे आपला आधी पॉईंट झिरो होता, मग पॉईंट वन होता आणि पुढचा जो पॉईंट आहे हा वन पॉईंट सिक्स झाला.
हे जे पॉईंट्स आहेत हे फिबोनाची जे रिट्रेसमेंट्स वापरून, त्याच्या लेवल्स वापरून खूप मस्त पद्धतीने आयडेंटिफाय सुद्धा करता येऊ शकतात. पण त्या विषयाला जर आत्ता आपण सुरुवात केली तर खूप लेंदी व्हिडिओ होईल आणि खूप वेगळ्याच टॉपिकवरती जाईल, त्यामुळे ते परत मी कधीतरी कव्हर करायचा नक्की प्रयत्न करेन. आत्ता आपला जो फोकस आहे तो आहे रिव्हर्सल स्टॉक्सवरती किंवा रिव्हर्सल स्ट्रॅटेजीवरती. सो एच एस सी एल असेल, युनियन बँक असेल किंवा इतर जे स्टॉक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले, हे प्रायमरीली आपण कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलेत यावर जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला दिसेल की ही जी पहिली रॅली आहे ही आपण आधी ऑब्झर्व केली, ही पूर्ण रॅली. या रॅलीनंतर आपण ऑब्झर्व केलं की या स्टॉकमध्ये एक चांगला पुलबॅक येतोय, म्हणजे स्टॉक थोडासा खाली येतोय आणि ज्या वेळेला हा पुलबॅक संपून स्टॉक परत वर जायला सुरुवात करेल अशा वेळेला आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री घेतली आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली काय झालंय, ओव्हरऑल जो स्टॉक वर चाललाय तो थोडासा ज्या वेळेला रिव्हर्सल दाखवतोय, पुलबॅक दाखवतोय, अशा वेळेला आपण तो चांगल्या पद्धतीने कॅप्चर केलाय आणि त्यानंतरची जी पूर्ण मूव्ह आहे ही कॅप्चर केली आहे. त्यामुळे ही संपूर्ण रॅली जी आहे ही आपल्याला कॅप्चर करायला मिळाली. ऑलमोस्ट हा जर वन पॉईंट पकडला तर हा पॉईंट एटी पकडला आणि हा वन पॉईंट सिक्स पकडला तर ही संपूर्ण जी रॅली आहे ही पूर्णच्या पूर्ण आपल्याला कॅप्चर करायचा चान्स मिळाला आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हे जे रिव्हर्सल स्टॉक आहेत हे नेमके आपण शोधायचे कसे, तर येस, मी तुम्हाला याचं स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी आपण खूप चांगले पैसे मिळवू शकतो हा बिलीफ आपण एस्टॅब्लिश केला. त्यानंतर आपण नेमकी स्ट्रॅटेजी कोणती वापरणार आहे त्याचे बेसिक्स बघितले, त्याच्या मागचं लॉजिक बघितलं आणि आता आपण आलोय महत्त्वाच्या पार्टवरती, तो म्हणजे स्टॉक शोधायचा कसा. तर हा स्टॉक शोधण्यासाठी आपण असं तर करू शकत नाही की पाच ते सात हजार जे काही सगळे स्टॉक्स लिस्टेड आहेत त्या प्रत्येकाचा चार्ट ओपन करा, त्याचं प्राइस ॲक्शन अनालिसिस करा, त्यानंतर ठरवा की हा वर चाललाय की खाली चाललाय. असं जर आपण करायला गेलो तर त्यामध्ये खूप वेळ जाऊ शकतो. म्हणून आपण यामध्ये एक प्रॅक्टिकल सोल्युशन आणलंय जे आहे चार्टिंक नावाची साईट आणि या साईटवरती खूप सारे स्क्रीनर्स आहेत जे आपल्याला आर एस आय डिव्हर्जन्स दाखवून देतात, जे आपल्याला रिव्हर्सलचे कॅन्डिडेट शोधून देतात आणि थोडक्यात पाच ते सात हजार कंपनीजमधून आपल्याला शॉर्टलिस्ट करून देतात पंधरा ते वीस किंवा वीस ते पंचवीस कंपनीज आणि त्या कंपनीचे स्टॉक्स, त्या कंपनीचे चार्ट्स आपण ॲक्च्युली अनालाइज करू शकतो आणि ठरवू शकतो की हे आपल्या स्ट्रॅटेजीसाठी सुटेबल आहेत की नाही. If yes तर यामध्ये कधी आणि कशी एंट्री घ्यायची. तर याच सगळ्या स्क्रीनर्सपैकी एक स्क्रीनर तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसतोय जो आहे Fibonacci R S I combination by stockshastra आणि हा मी क्रिएट केलेला स्क्रीनर आहे हा आणि याच्यासोबत अजून दोन तीन स्क्रीनर्सच्या ज्या लिंक्स आहेत त्या आपल्या पिन कमेंटमध्ये मी देतोय, अजिबात काळजी करू नका. त्याचसोबत आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतोय. सो त्यावरती डिरेक्टली क्लिक करून तुम्ही सध्या असे कोणते स्टॉक आहेत जे कदाचित रिव्हर्सल देऊ शकतात हे इझिली शोधू शकता. तर उदाहरणच द्यायचं झालं तर जेव्हा तुम्ही स्क्रीनरवरती क्लिक कराल तेव्हा अशा पद्धतीचे लिस्ट जी आहे स्टॉक्सची ही तुम्हाला दिसेल. जसे इथे स्टॉक दिसतात ना तुम्हाला, टाटा कन्झ्युमर असेल किंवा एम्फसिस असेल, एल टी एम एंट्री असेल, हे सगळे स्टॉक तुम्हाला दिसतील आणि मग यापैकी प्रत्येकाचा चार्ट किंवा जे तुम्हाला कन्व्हिन्सिंग वाटत आहेत, ज्या वेल नोन कंपनीज आहेत अशावरती क्लिक करून तुम्ही त्याचा चार्ट अनालाइज करून पुढच्या गोष्टी ठरवू शकता. तर आता तुम्हाला रिसेंट एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपण ऑलरेडी एक स्टॉक आयडेंटिफाय केला होता रिसेंटली, ज्याचं नाव आहे महिंद्रा लाईफ सायन्सेस आणि हा दोन टाइम फ्रेम्समध्ये मी अनालाइज केला. सगळ्यात पहिला टाइम फ्रेम म्हणजे वीकली टाइम फ्रेम, जिथे हा स्टॉक आपल्याला क्लिअरली दिसतोय की जो स्मार्ट मनी झोन आहे किंवा डिमांड झोन आहे या झोनवरती आलाय आणि या झोनमध्ये आपण बघू शकतो की जेव्हा जेव्हा या झोनमध्ये स्टॉक आलाय तेव्हा एक चांगला बाउन्स या स्टॉकने दिलाय आणि म्हणूनच आत्ता जेव्हा हा स्टॉक परत इथे आलाय त्यावेळेला आपण म्हणू शकतो की कदाचित एक पद्धतीचा बाउन्स या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि तो सेम स्टॉक जेव्हा आपण वीकली टाइम फ्रेमवरून डेली टाइम फ्रेमला शिफ्ट होऊन बघतो तेव्हा आपल्याला दिसतंय की यामध्ये एक आर एस आय डायव्हर्जन्स सुद्धा तयार झालाय. स्टॉक कन्सिस्टंटली डाऊन ट्रेंडमध्ये होता, पण एक खूप चांगली बुल कॅन्डल विथ पॉवर इथे तयार झाली आणि कदाचित एक ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट देऊन हा स्टॉक वर जाऊ शकतो. इथे बघूया की महिंद्रा लाईफ सायन्सेसच्या प्राइसने कशा पद्धतीने रिॲक्ट केलंय ठराविक लेवल्सला आल्यानंतर. सो सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेला स्टॉक इथे आला होता पाचशे ते पाचशे वीस या झोनमध्ये, तेव्हा स्टॉकने एक चांगला बाउन्स दिला आणि स्टॉक जवळपास सिक्स ट्वेंटी या लेवल्सपर्यंत गेला. दुसऱ्यांदा म्हणजे तेरा मार्चला जेव्हा स्टॉक आला ऑलमोस्ट पाचशे सत्तावीसच्या आसपास, त्यानंतर एक खूप सडन अपसाईड रॅली दिली आणि स्टॉक सरळ सरळ गेला six hundred and seventy one या लेवल्सपर्यंत. जेव्हा स्टॉक परत एकदा सिमिलर झोनमध्ये आला, जेव्हा पाच जून ही तारीख होती आणि पाचशे तीस ही प्राईस होती, तिथून परत एकदा स्टॉकने खूप मस्त रॅली दिली अठरा जूनपर्यंत आणि हा स्टॉक गेला सिक्स हंड्रेड अँड थर्टी सेवनपर्यंत. आणि आता फायनली सोळा सप्टेंबरला परत सेम झोनला स्टॉक आला आहे फाईव्ह थर्टी फाईव्ह या लेवलच्या आसपास आणि इथून आता हा स्टॉक कुठंपर्यंत जाऊ शकतो हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल, आपण बघू शकतो. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मी आधी पण नमूद केली ती म्हणजे आर एस आय डिव्हर्जन्स तयार झालेला आहे. आता आर एस आय डिव्हर्जन्स काय असतो, हा कशा पद्धतीनं प्राइस ॲक्शनमध्ये एक ॲडिशनचं काम करतो हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. पण त्याआधी जेव्हा जेव्हा आपण रिव्हर्सलचे असे स्टॉक्स आयडेंटिफाय करतो तेव्हा दोन फार महत्त्वाच्या गोष्टी असतात, रादर I would say तीन फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्राइस ॲक्शन त्या चार्टमध्ये स्पेसिफिकली कशा पद्धतीने बिल्ड झालंय. हे जे मी झोन हा शब्द परत परत वापरतोय हे वेगवेगळे झोन असतात, जसं डिमांड झोन असेल, सप्लाय झोन असेल, स्मार्ट मनी झोन असेल, अशा पद्धतीचा. हे झोन्स आयडेंटिफाय कसे करायचे हे एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी लेवलचं स्किल आहे आणि हे खूप कमी प्रोफेशनल ट्रेडर्सकडे असतं. आणि हे जे स्किल आहे हे मी रेग्युलर बेसिसवरती जे वेबिनार्स आणि सेशन्स घेत असतो, काही पेड काही फ्री, त्यामध्ये एक्सप्लेन करत असतो. हा एक कम्प्लिटली वेगळा पार्ट झाला. दुसरा जो भाग आहे यामधला तो आहे इंडिकेटरची मदत. म्हणजे जसं की आपण इथे आर एस आय हा इंडिकेटर वापरून इथे आपल्याला थोडी एज निर्माण करायचा प्रयत्न करतोय. तर यावरचा जो वेबिनार आपण घेतलेला होता त्याचं रेकॉर्डिंग फ्रीमध्ये अवेलेबल आहे यूट्यूब चॅनलवरती आपल्या, आणि हे जवळपास तीन ते चार तासाचं सेशन होतं जे मी कट शॉर्ट करून एडिट करून तुमच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आणलं फक्त काही मिनिटांच्या व्हिडिओमध्ये. सो त्यामध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. त्याची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी दिली. आणि तिसरा पार्ट म्हणजे हे सगळं बघतानाच काही बेसिक फंडामेंटल फॅक्टर्ससुद्धा आपल्याला बघावे लागतात. फक्त प्राईस ॲक्शन खूप जबरदस्त चाललं आहे म्हणून त्या बेसिसवरती आपण ब्लाइंडली कोणत्या स्टॉकमध्ये किंवा कंपनीमध्ये पोझिशन घेणं कधी कधी नुकसान देणारं ठरू शकतं. सो तुम्हाला मी जुने सुद्धा स्टॉक्स दाखवले जे अशा पद्धतीने खूप चांगले ग्रो झाले आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीची सुपर मूव्ह कोणत्या स्टॉक्समध्ये येऊ शकते हे सुद्धा थोडक्यात दाखवलं with one or two examples. Although तुम्ही याला कोणतेही ट्रेड किंवा इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन समजू नका, तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअरली लक्षात यावा म्हणून या स्टॉक्सचा या स्टॉकच्या चार्टचं उदाहरण मी तुम्हाला दिलं. तुम्ही जर आपलं चॅनल व्हिजिट केलं तर तुम्हाला हे सुद्धा दिसेल की रिसेंटली म्हणजे दोन आठवड्यापूर्वीच जी आपली Reversal Strategy आहे जी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केली, ही स्ट्रॅटेजीच्या बेसिसवरती दोन स्टॉक मी आयडेंटिफाय केले होते आणि त्यावरचा एक डेडिकेटेड व्हिडिओसुद्धा आपण ऑलरेडी पोस्ट केला आहे. यामध्ये I guess Tata steel आणि एन एम डी सी हे दोन स्टॉक्स मी आयडेंटिफाय केले. दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे जे मी तुम्हाला बोललो आर एस आय डिव्हर्जन्सच्या वेबिनारबद्दल, तर तो आहे हा व्हिडिओ. तर I would recommend की हा अठरा मिनिटाचा जो वेबिनारचा पीस आहे, वेबिनारचा रेकॉर्डिंग आहे, हे तुम्ही नक्की बघा. आणि ते झाल्यानंतर हा जो अडतीस मिनिटाचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी स्क्रीनर वापरायचा कसा, त्या स्कॅनरच्या बेसिसवरती स्टॉक शोधायचा कसा, त्याचा ॲनालिसिस कसा करायचा आणि खूप चांगला ट्रेड प्लॅन, ट्रेड मॅनेजमेंट कसं करायचं, हे सगळं इन डेप्थ एक्सप्लेन केलं आहे. आणि हे ॲक्च्युली आपले पेड वेबिनार्स होते दोन्हीसुद्धा, पण हे मी फ्रीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत यूट्यूबवरती. सहसा असं होतं की फ्रीची गोष्ट दिली की त्याची किंमत राहत नाही आणि असंच या व्हिडिओच्या बाबतीत सुद्धा झालं, कारण याला जे व्ह्यूज आलेत हे बघून खरंच कधी कधी डिसअपॉइंट व्हायला होतं की इतका हाय क्वालिटी आणि खूप वर्दी कंटेंट मी तुम्हाला दिला आहे फ्रीमध्ये, आणि तरीसुद्धा याला सगळा मिळून क्युम्युलेटिव्ह तीन ते चार हजारचा व्ह्यू बेस मिळाला आहे फक्त. पण ठीक आहे, येणाऱ्या काळात कदाचित हे व्हिडिओज शूटअप होऊ शकतो. सो सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की एक्सक्लुझिव्ह पद्धतीचं नॉलेज मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे, हे नक्की बघा आणि यातून तुम्हाला खरंच खूप फायदा मिळवून देणारे स्टॉक मिळतील. कदाचित तुम्हाला सुद्धा एखादा हजार टक्के पाच हजार टक्के प्रॉफिट देणारा स्टॉक मिळेल आणि दोन तीन वर्षानंतर तुम्ही मला नक्की सांगाल की येस, या बेसिसवरती आम्ही काही स्टॉक शोधले होते आणि त्याच्यामुळे आमची वेल्थ खूप मल्टिप्लाय झाली. So I am looking forward to such messages in coming future. आणि coming back to the video again, हे दोन्ही वेबिनार्स बघितल्यानंतर तुमचा बेसिक खूप मस्त लेवलला क्लिअर होईल आणि हे झाल्यानंतर तुम्हाला जर ॲडव्हान्स लेवलचं नॉलेजसुद्धा हवं असेल about the zones, smart money zone असेल, एच एन आय झोन असेल, तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच आपली एक लिंक आहे जिथून तुम्ही मला डी एम करू शकता व्हॉट्सअपवरती की तुम्हाला हे शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. जर तुम्ही असा मेसेज मला पाठवला तर शुअरली नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा आपलं फ्री पेड जे काही सेशन असेल, वेबिनार असेल, मास्टर क्लास असेल, त्यावेळेला मी शुअरली तुम्हाला नोटिफाय करेन आणि त्यानंतर तुमच्या अवेलेबिलिटीप्रमाणे तुम्ही ते अटेंड करू शकता. आपला जो रिसेंट वेबिनार आहे तो आहे सहा ऑक्टोबरला म्हणजे संडेला, आणि जोपर्यंत हा व्हिडिओ आउट होईल I guess तोपर्यंत त्याच्या सीट्स फुल झालेल्या असतील. तरीसुद्धा तुम्हाला ॲडव्हान्स लेवलचा वेबिनार तुम्हाला इमिजिएटली करायचा असेल तर तुम्ही लिंकवरती क्लिक करू शकता खाली दिलेल्या, त्यामध्ये तुम्हाला जर सीट्स अवेलेबल दिसल्या तर हा वेबिनार सुद्धा तुम्ही डेफिनेटली अटेंड करू शकता. आपले जे अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहेत हे तुमच्या मित्रांसोबत तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. And please also consider subscribing to this channel. आणि याचसोबत माझ्याकडून जे व्हिडिओज तुम्हाला येतात यामध्ये अजून काय सुधारणा करायला, मी अजून आपल्या या चॅनलसाठी आपल्या सबस्क्रायबर्सच्या ग्रोथसाठी अजून काय करू शकतो याबद्दलचे इनपुटसुद्धा तुमच्याकडून येऊ देत. आणि लाईक आणि सबस्क्राईब सोबतच तुमच्या कमेंटची सुद्धा मी वाट बघतोय की आजच्या व्हिडिओमध्ये कुठे काही चुकलं असेल, कुठे काही बरोबर असेल, कोणती गोष्ट आहे जी मी अवॉइड करायला हवी, कोणती गोष्ट आहे जी मी अजून चांगल्या पद्धतीनं करू शकतो, हे सगळे इनपुटसुद्धा नक्की द्या कमेंट्समधून. मी प्रत्येक कमेंट वाचून त्यातून नवीन काहीतरी शिकून इम्प्लिमेंट करायचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. परत भेटूया पुढच्या आठवड्यात अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye, thank you very much.